म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला, दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काय ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात द्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे रामचंद्र कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं भाजीप्रभू नसते तुझं महाराज लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीप्रभूत होत कोण तुमचे <laughs> महाराज गिरण पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही शाळेत इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय म्हटलं तर हो इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा मग लोकांना ते कशाला घाणेरड सांगू काय का तेल सोयीस्कर सांगाल का उद्या कोणीच तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज तुम्हाला काय बोलला लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा आणि कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या या या असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्सनी बोलले कुठल्या पुस्तक रेफरन्स बोलले तुम्ही कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता हो का छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसत घ्या आता ऐका तुमचं नाव हो काय बाबासाहेब पुरंगडे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगलवर सर्च करा प्रशांत कोरटकर आपण पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या हॅलो हा रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना बोलशील ना लक्षात ठेवून माझ्या तुझा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामा बघ परशुराम आला की नाही आमच्या श्रीरामान चार वेळा तुम्ही ब्राह्मणांना हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची काय साले हरामखोर मी सांगितलं तू जे काही बोललंस मी काय करता अरे मूर्खा ताणत्या काटConta इद्या दिसतो हरामखोर जास्त करू नको ये ये सामना बगर बोल तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर नंतर एक शब्द काढशील ना बता काही जाहीर काय तुला सांगतो कोण बामन आणि कुठली काय

सांगतो तू आराम खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिवाय तुझ्या लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या रे बाबा ते वाच पहिले बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला

जास्त शिवाय मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई बाबा शिवाय म्हणजे काय संस्कार चाटू चाटू तुम्ही हे मोठे झाले रामण्याचे पाय तो चाटू चाटू मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता